येत्या 20 फेब्रुवारी 2025 रोजी चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. 20 फेब्रुवारीला भारताचा पहिला सामना बांगलादेश सोबत होणार आहे. आता यापूर्वीच भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा फॉर्ममध्ये आला आहे. सध्या इंग्लंड क्रिकेट संघ भारत दौऱ्यावर आहे. 5 टी२० आणि 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका सुरू आहे. यामधील टी२० मालिका भारताने 4-1 आपल्या नावावर केली होती. तर आता एक दिवसीय मालिकेतही भारताने 2-1 बाजी मारली आहे. आता 9 फेब्रुवारी रोजी भारताने दुसरा वनडे सामना जिंकला. त्या विजयाची जेवढी चर्चा झाली नाही तेवढी चर्चा झाली ते रोहित शर्माच्या शतकाची. रोहितने शतक ठोकल्यानंतर जगभरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आता रोहितच्या या शतकाची एवढी चर्चा का होत आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता कटकमध्ये झालेल्या इंग्लंड आणि भारताच्या दुसऱ्या वनडे सामन्यात इंग्लिश खेळाडूंनीही भारतीय गोलंदाजांना चांगलंच ठोकलं होतं. 305 धावांचं लक्ष दिल्याने भारतीय संघ अडचणीत आला आहे की काय असं वाटत होतं. याचं कारण पहिल्याच वनडे सामन्यात कर्णधार रोहित शर्मा संपूर्ण फ्लॉप झाला होता. तर विराट कोहली दुखापतीमुळे पहिला सामना खेळला नव्हता. त्यामुळे भारतीय संघाला 305 धावांचा डोंगर पार करणं थोडं कठीण झालं आहे की काय असं वाटू लागलं होतं. पण मैदानात पुन्हा त्याच माइंडसेटने ओपनिंगला रोहित शर्माने एंट्री केली. रोहित शर्माने या सामन्यात सुरुवातीपासूनच आक्रमक खेळण्याचा पावित्र्य राखला. जोडीला आलेला शुभमन गिल एखाद्या प्रेक्षकासारखा रोहितच्या बॅटिंगची मजा घेत होता. रोहितने इंग्लिश गोलंदाजांना चौकार आणि षटकार मारत त्यांची धुलाई केली. यामुळे इंग्लंडचा बॉलिंग लाईनअप ढासळला. रोहितने यावेळी 90 चेंडूंचा सामना केला. त्याने 12 चौकार आणि 7 षटकारच्या मदतीने 119 धावा केल्या. 96 धावांवर असताना त्याने टिपिकल रोहित शर्मा स्टाईलमध्ये म्हणजेच सिक्स मारून शतक पूर्ण केलं. यावेळी त्याचा स्ट्राईक रेट होता 132. आता अनेक खेळाडू शतकाच्या जवळ पोहोचल्यावर सिंगल डबल धावांवर भर देतात, पण रोहित शर्मा मात्र त्याचा स्वाभाविक खेळ सोडत नाही. ज्या पद्धतीने तो संपूर्ण सामन्यात बॅटिंग करत आलाय त्याच पद्धतीने तो शतकाच्या जवळ पोहोचला तरी करत असतो आणि हीच बाब रोहित शर्माला इतर खेळाडूंपेक्षा वेगळी बनवते. आता रोहितचं हे शतक जवळपास 16 महिन्यांनी आलं आहे. त्याचं शेवटचं शतक वन डे वर्ल्ड कप 2023 मध्ये अफगाणिस्तान विरुद्ध आलं होतं. यानंतर रोहितने 13 एकदिवसीय सामने खेळले, पण त्यात त्याला शतक करता आलं नाही. एक दिवसीय कारकिर्दीतलं रोहित शर्माचं हे दुसरं वेगवान शतक आहे, जे 76 चेंडूत आलं होतं. यापूर्वी अफगाणिस्तान विरुद्ध वन डे वर्ल्ड कपमध्ये 63 चेंडूत त्याने शतक झळकवलं होतं. आता रोहितने हे शतक करून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतासाठी सर्वाधिक शतक करणाऱ्यांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. त्याने त्याच्या कारकिर्दीतलं 49वं शतक पूर्ण केलं.
यावेळी 48 शतक असलेल्या राहुल द्रविडला त्याने मागे टाकला आहे. पहिल्या क्रमांकावर सचिन तेंडुलकर 100 शतकांसह आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर विराट कोहली 81 शतकांसह स्थानापन्न आहे. सामनावीर ठरलेला रोहित पुरस्कार स्वीकारताना म्हणाला की, मैदानावर पाऊल ठेवताच मला इंग्लंडच्या गोलंदाजांची योजना लक्षात आली. माझ्या शरीरावर गोलंदाजी करण्याची आणि मला रूम न देण्याची त्यांची योजना होती, पण त्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं यासाठी माझ्याकडेही योजना तयार होती. मला फलंदाजी करताना आणि संघासाठी धावा करताना खूप मजा आली. ही एक महत्त्वाची मालिका आहे. वन डे सामन्यात कशी फलंदाजी करायची याची योजना आखून मी मैदानात उतरलो होतो. त्यात मला शुभमन गिल आणि श्रेयस अय्यर यांचं चांगलं सहकार्य मिळालं, असं रोहित शर्मा म्हणाला. आता 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू होणार आहे. भारतीय संघ आपले सगळे सामने दुबईमध्ये खेळणार आहे. भारताचा पहिला सामना बांगलादेश सोबत तर दुसरा सामना 23 फेब्रुवारीला पाकिस्तान सोबत होणार आहे. आता चॅम्पियन्स ट्रॉफी पूर्वीच रोहित शर्मा फॉर्ममध्ये आल्यामुळे पाकिस्तान सोबत सर्वच संघाच्या पायाखालची जमीन सरकली आहे. रोहित शर्माच्या आक्रमक फलंदाजीमुळे समोरच्या संघातील गोलंदाजांचे काय हाल होतात हे आपण सर्वांनी 2023च्या वर्ल्ड कपमध्ये पाहिलं होतं. त्यामुळेच रोहितच्या या शतकाची जगभर चर्चा होत आहे. आता तुम्हाला काय वाटतं, रोहित शर्माने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये याच अंदाजात खेळलं पाहिजे का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.